आ, शे शेवालय हसेगाव या ठिकाणी औसा तालुक्यामध्ये हसेगाव या ठिकाणी सेवालयाच्या अंतर्गत एचआयू बाधित मुलांसाठी त्या ठिकाणी त्यांचं संगोपन करण्याच्या दृष्टिकोनातून रवी बापटले यांनी खूप चांगल्या पद्धतीनं काम त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे गेली वीस ब पंचवीस वर्ष ते काम चालू आहे आणि स्थापनेपासूनच त्याला विरोध या ठिकाणी होतो आहे तरी परंतु सगळ्या विरोधाला डावलून त्या ठिकाणी खंबीरपणे या एच आय व्यू बाधित मुलांचं पूर्णपणे संवेदनशीलपणे संगोपन करण्याचं काम रवी बापटले आहेत तर या ठिकाणी एक कथित प्रकार या ठिकाणी घडवून आणला गेलेला आहे आणि तिथली सेवालयातली मुलं हे इतर ठिकाणी स्थलांतरित करण्याचा जो प्रयत्न या ठिकाणी चाललेला आहे त्याला विरोध करण्यासाठी हे धरणे आंदोलन त्या आहे त्याचबरोबर जे काही घटना कथित घटना घडलेली आहे त्या घटनेचा निष्पक्षपणे त्या ठिकाणी शोध घेतला पाहिजे आणि त्यातून खरा आरोपी कोण आहे तो शोध घेतला पाहिजे आणि त्याला शिक्षा झाली पाहिजे आणि ज्याच्याकडून क काही घडलेलं नाही अशा पद्धतीनं निष्पाप व्यक्तींना त्या ठिकाणी बोवून त्या ठिकाणचा प्रकल्प हडप करण्याचा किंवा तो प्रकल्प बंद पाडण्याचा जो कुठील डाव चालू आहे तो डाव या ठिकाणची लातूर शहरातली सर्व संवेदनशील पुरोगामी परिवर्तनवादी सर्व संघटनांची कार्यकर्ते हे तो नाडाव हाणून पाडतील आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये ती सेवालयातली मुलं ही सेवालयातच राहिली पाहिजेत आणि या प्रकरणाची कसून चौकशी झाली पाहिजे आणि दोषींना शोधून आणि तो कथित घो जे काही कारस्थान केलं चाललंय त्यांना शोधून त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत या पद्धतीची भूमिका या आंदोलनाची आहे त्या ठिकाणी मुलांना कुठल्याही प्रकारचं जरी रवी बाटल्या त्या यांना त्या ठिकाणी अटक झालेली असली तर तिथलं सगळं व्यवस्थापन सुरळीत चालू आहे तिथं नवीन व्यवस्थापिका ते त्या ठिकाणी नेमलेली आहे त्या सगळ्या मुलांचे नित्य नियमाने ठरलेली सगळी कार्यक्रम चालू, चालू आहे त्यांचं शिक्षण चालू आहे आणि ती मुलंसुद्धा रवी बापटले कधी येणार याचा सारखा टाहू फोडत आहेत आणि त्यामुळं त्या मुलांचं हस्तांतर म्हणजे दुसरीकडं होऊ नये स्थलांतर होऊ नये ही भूमिका प्रमुख भूमिका आणि त्या, हो हो त्या प्रकरणाचा पसून पोलिसांनी निष्पक्षपणे चौकशी चो, करावी चौकशीला आमचा विरोध नाही आहे न्यायव्यवस्थेवर आमचा विश्वास आहे त्यामुळं खरे गुन्हेगार आणि त्या कटामागे कोण दडलेला आहे त्यांना शोधून त्यांच्यावर शिक्षा झाली पाहिजे या मागणीसाठी हे धरणे आंदोल लातूर जिल्ह्यातील हसेगाव या ठिकाणी असणाऱ्या सेवालयावरती काही दिवसापूर्वी एका फिर्यादीने ढोकी या ठिकाणी अर्ज दिल्याच्या नंतर गुन्हा नोंद झालेला आहे आणि हा गुन्हा मध्ये औसा पोलीस स्टेशन या ठिकाणी पाठवण्यात आला आणि त्यानंतर शिवालयाचे प्रमुख रवी बापटले आणि इतर तिघा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं पोलिसांची चौकशी चालू आहे की या संदर्भातील मुख्य आरोपी कोण आहे आणि जो मुख्य आरोपी पहिल्यांदा एफ आय आरमध्ये नोंदवण्यात आला होता किंवा फिर्यादीने सांगितला होता तो मुख्य आरोपी आता फिर्यादीने बदललेला आहे आणि प्रमुख रवी बापटले यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि न्यायालयीन प्रक्रिया चालू आहे या बाबी एकीकडे एक एक चालू असताना तात्काळ लगेच लातूर जिल्ह्याचे महिला बाल विकास अधिकारी यांनी बाल समितीला एक पत्र पाठवलंय की सेवालयावरती गंभीर आरोप करण्यात आलेले आहेत या आरोपाच्या नुसार या ठिकाणचे मुलं बीड जिल्ह्यामध्ये आणि सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर या ठिकाणी स्थलांतरित करण्याबाबतचा हा पत्र व्यवहार आहे आणि पोलिसांची या ठिकाणी तपास चालू आहे न्यायालयीन प्रक्रिया चालू आहे हे सगळं चालू असताना बालविकास अधिकारी आधापत्र व्यवहार करून नेमकं सेवालय उद्ध्वस्त करण्यासाठी कोणतरी यामागे षडयंत्र रचत नाही ना किंवा या फिर्यादीच्या पाठीमागून कोणतरी सेवालय बंद पाडण्याचा घाट घालत नाही ना असा विचार लातूर जिल्ह्यातील समविचारी लोकांच्या डोक्यामध्ये आलेला आहे जे लोक सेवालयाच्या पाठीशी इतक्या दिवस उभे होते ते सर्व लोक आता गांधी चौकात येऊन धरणे आंदोलन करून याबाबत योग्य ती चौकशी करण्यात यावी आणि या ठिकाणी जोपर्यंत आरोप सिद्ध होत नाहीत तोपर्यंत या ठिकाणच्या मुलांना स्थलांतरित करण्यात येऊ नये अशी मागणी त्यांनी केली आहे प्रशासनानं या ठिकाणच्या मुलांना जर स्थलांतरित करण्याचा प्रयत्न केला तर हे पालक शिवालयाचे हा प्रकार हाणून पाडतील असा इशारा गांधी चौकाच्या धरणे आंदोलनामधून देण्यात आला आहे